नमस्कार, आत्ता आपण निघालेलो आहोत कडगंजीला. आपण akkalkotला आलो होतो, तिथून प्रायव्हेट गाडीने आपण कडगंजीकडे गुलबर्गा रोडवरती लागलेलो आहोत आणि कडगंजी या दत्त तीर्थक्षेत्री आपण थोड्या वेळात पोहोचू. काय आहे कडगंजी? आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या कानावर कदाचित हे नाव पडलं असेल किंवा नसेल याची खात्री आपण देऊ शकत नाही. भारतातली इतर जी काही तीर्थक्षेत्र आहेत दत्ताची, त्या ठिकाणी आपण नक्कीच जाऊन आलो असू. gangapur असेल, ते akkalkot असेल किंवा नरसोबाची वाडी असेल, औदुंबर असेल, या ठिकाणी आपण निश्चित जाऊन आलो असू. पण कडगंजीला आपलं जाणं झालंच असेल असं नाही, त्यामुळे हा व्हिडिओ सादर करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी आम्ही गेलो होतो तर या स्थानाचा पहिल्यांदा महिमा सांगतो काय आहे. गुरुचरित्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या घरात कोणी ना कोणी ते वाचलं असेल किंवा आपण स्वतःही ते वाचत असू. तर हे गुरुचरित्र ज्या ठिकाणी लिहिलं गेलं ते ठिकाण म्हणजे कडगंजी. आणि दत्ताचे अवतार नृसिंह सरस्वती जे होते त्यांनी आपल्या पादुका सायमदेवांना, त्यांच्या शिष्यांना स्वतःच्या हाताने दिल्या. त्या पादुकाही या कडगंजी तीर्थक्षेत्री आज आपल्याला दर्शनासाठी उपलब्ध आहेत. या स्थानाचा टप्प्याटप्प्याने कसा विकास झाला किंवा हे कसं लोकांना माहिती झालं, एकोणीसशे बावन्नपासून हे प्रकाशात यायला सुरुवात झाली, तर याची माहिती पुढे आम्ही जेव्हा तिथे गेलो होतो त्या ठिकाणी तिकडचे जे काही विश्वस्त आहेत, सिद्धपुरुष आहेत आप्पाजी आणि एक पुजारी होते जोशी काका, त्यांच्याशी संवाद साधताना ती माहिती उलगडत गेली आणि आमच्यात झालेली चर्चा तुमच्यापर्यंत मांडतोय. याचं कारण म्हणजे ही चर्चा ऐकून किंवा हा संवाद ऐकून तुम्हालाही या तीर्थक्षेत्री जाण्याची इच्छा होईल आणि या ठिकाणी आपण जाऊन नक्की दर्शन घ्याल म्हणून हा व्हिडिओ तयार करतोय. तर एकदा नक्की जाऊन या या, या कडगंजीला.
दत्त श्री सायंदेव महाराज की जय. दत्तगुरूंचे तीन अवतार, श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती आणि akkalkot स्वामी. दुसरा अवतार नरसिंह सरस्वती. नरसिंह सरस्वतींचा कार्यकाळ तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न, ऐंशी वर्षाचा कार्यकाळ होता. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांचे शिष्य माधव सरस्वती, कृष्ण सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती, सिद्धमुनी, नंदी, नरहरी आणि सायंदेव एवढे शिष्य होते त्यांचे. आणि त्यातले पट्ट शिष्य चार होते, सिद्धमुनी, नंदी, नरहरी आणि सायंदेव. सायंदेवांचा तो फोटो आहे बघा. सायंदेवांचं हे जन्म ठिकाण आणि हे त्यांचं इथं घर होतं. आणि जो गाभारा जो आहे तिथं त्यांचं देवघर होतं, म्हणजे आपले आपले देवघर असतात तसं छोटं होतं म्हणजे. आणि महाराज सायंदेव महाराजांच्या सेवेमध्ये अठ्ठावीस वर्ष होते. बासर गावी ते एका यवन राजाकडे म्हणजे मुसलमान राजाकडे नोकरी करायचे आणि महाराजांची सेवा करायचे. आता त्या मुसलमान राजाची पद्धत काय होती की दरवर्षी एका ब्राह्मणाचा शिरच्छेद करायचा, मग तो कुणी असू द्या. एक वर्षी सायंदेवांना सकाळी निरोप आला की तुम्हाला बोलवले. आता ते राजाकडे नोकरी करत असल्यामुळे त्यांना माहिती होत, झालं होतं, माहिती होतं की आपल्याला तास आपला नंबर आहे. तर त्यांनी महा-, महाराजांच्या पाया पडले, महाराजांना सांगितलं की असं असं मला बोलवलंय, माझा आज शिरच्छेद करणार आहे.
तर महाराज म्हणले, तू काळजी करू नकोस, तू जोपर्यंत परत येत नाहीस तोपर्यंत मी इथंच आहे, मी इथेच आहे आणि तू त्याची तू काळजी करू नकोस, तो तुझा काही शिरच्छेद काढणार नाही आणि तुझा ओ विजय तुझा सत्कार करून तुला परत पाठवून देईल, तू निर्धास्तपणे जा. <clears throat> सायंदेव महाराजांच्या पाया पडले आणि गेले. राजाच्या समोर गेल्यावर राजाला एकदम चक्कर आली आणि त्याला दिसायला लागलं की साय सायंदेव स्वतः त्याला भाला घेऊन मारतायत, टोचतायत असं. तो घाबरला घाबरला आणि त्याच्या लक्षात आले की हे साधी विभूती नाहीये. मग ते महाराज सायंदेवांच्या पाया पडले आणि सायंदेवाला म्हणलं की मला माफ करा, माझ्याकडनं खूप चूक झाली, मला अभय द्या. आणि मग त्यांचा सत्कार केला सायंदेवांचा आणि त्यांना परत पाठवलं. सायंदेव परत आले, महाराजांच्या पाया पडले. महाराजांना म्हणले, मी तुमच्यामुळं आज मला जीवदान मिळालेलं आहे, तर मी तुमच्याबरोबरच राहणार, आता तुम्ही जिथे जिथे जाल तेव्हा तुमची मी सेवा करणार. तर महाराज म्हणले, आम्ही येथे आहोत, आम्ही आमचे भ्रमण कुठेही असतं, आम्ही कुठेही राहतो, कुठेही जंगलात, तर तू संसारी माणूस आहे, तुला हे जमणार नाही, तू येऊ नकोस माझ्याबरोबर. तू फक्त एक काम कर की तुझ्या घरी जा, तुझ्या गावाला. तुझं गाव कुठे? त्यांनी सांगितलं कडगंची. घरी कोण कोण असतं? म्हणजे बायको मुलं आहेत. मग ते हा राजा चांगला नाही, याची नोकरी सोड, घरी जा आणि संसार कर. आणि संसार करून पंधरा वर्षांनी तुझ्या गावाच्या जवळ म्हणजे गाणगापूरला मी येईन, त्यावेळेस मला भेटायला ये. तर सायंदेव म्हणले, पंधरा वर्षात मी संसारामध्ये तुम्हाला विसरून जाईन, मला विसर पडेल तुमचा. महाराज म्हणले, डोळे बंद कर, हात पुढे कर. मग त्यांनी हात पुढे केल्यानंतर महाराजांनी या आता जे पा पादुका आहेत ते प्रकट केल्या आणि त्यांच्या हातात दिल्या. आणि सायंदेव त्या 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 पादुका हो. आणि त्यांना सांगितलं महाराजांनी की ह्या पादुका तू रोज पूजा अर्चा करत जा, म्हणजे तुला माझा विसर पडणार नाही. मग सायंदेव ते पादुका घेऊन घरी आले. इथं पंधरा वर्ष इथे तिची पूजा अर्चा सेवा केली आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पंधरा वर्षांनी महाराजांना भेटायला गाणगापूरला गेले, मुलाला बायकोना. तिथं गेल्यानंतर त्यांनी महाराजांवर एक कवन केलं. ते गुरुचरित्राच्या बेचाळीसाव्या अध्यायामध्ये त्याचे बोलेत कंडे निंदू उंडे निंदू असं कानडी येते. तर ते ऐकून महाराज खुश झाले आणि महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला की तुझ्या पिढ्या माझी सेवा करतील आणि तुझ्या पिढीमध्येच माझं चरित्र लिहिलं जाईल. आता सायंदेवांच्या पिढ्या म्हणजे स्वतः सायंदेव, सायंदेवांचा मुलगा नागनाथ, नागनाथांचा मुलगा देवराय, देवरायांचा मुलगा गंगाधर, गंगाधरांचा मुलगा विष्णू, अशा पाच पिढ्या त्यांच्या. पाचही पिढ्यांनी इथे पूजा अर्चा केली, कुणी गुरुचरित्र कुणी लिहिलं नव्हतं. पाचवी पिढी जे पाचवी जे होते विष्णू, ते मंदबुद्धी होते, त्याच्यामुळे त्यांचं लग्न झालं नव्हतं, ब्रह्मचारी होते आणि गुरुचरित्र कुणी लिहिलंच नव्हतं. तर विष्णूंना एक दिवशी गाणगापूरला दर्शनाला जायची इच्छा झाली म्हणून ते चालत गाणगापूरला निघाले. निघाल्यानंतर <clears throat> काही अंतर गेल्यानंतर बारा एकच्या दरम्यान कंटाळा आला म्हणून झाडाच्या खाली झाडाखाली बसले. बसल्यानंतर त्यांना झोप लागली आणि स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये एक साधू आले त्यांच्या आणि त्या साधूंनी त्यांच्या कपाळावर भस्म लावलं. आता ते भस्म लावल्यावर ते दचकून जागे झाले आणि उठून बघतात तर कपाळावर भस्म होतं, पण साधू कुठं दिसत नव्हते. मग ते तसाच विचार करत पुढेच गाणगापूर स्टेशन चालत निघाले.
काही अंतर गेल्यानंतर ते साधू प्रकट झाले आणि ते साधू त्यांना म्हणाले, तू कसला विचार करत चाललायस? ते म्हणाले, मी हा विचार करतोय की तुम्ही कोण सिद्ध पुरुष आहात, तुम्ही माझ्या स्वप्नात आलात, मला भस्म लावलं आणि अदृश्य झालात आणि आत्ता इथं प्रकट झालात. तर मग ते म्हणाले की मी तू ज्यांच्या दर्शनाला चाललायस त्यांचा मी पट्ट शिष्य, माझं नाव सिद्धमुनी. कारण महाराजांनी सायंदेवांना आशीर्वाद दिला होता, तुझ्या पिढीमध्ये माझं चरित्र लिहिलं जाईल. आता चरित्र तर कोणी लिहिलं नव्हतं, हे शेवटची पिढी आणि हे ब्रह्मचारी होते, महाराजांचा आशीर्वाद खोटा खोटा कसा ठरणार ना, म्हणून सिद्धमुनी प्रकट झाले होते. आणि सिद्धमुनींचं शारीरिक आयुष्य दोनशे चाळीस वर्ष होतं. आणि गंमत अशी आहे की गुरु आणि शिष्यांचं जेव्हा त्यांनी शिष्यत्व पत्करलं तेव्हा गुरुचं आणि शिष्यांचं वय एकच होतं. म्हणजे महाराज आठ वर्षाचे होते आणि सिद्धमुनी पण आठ वर्षाचेच होते. तेव्हा ते काशीमध्ये त्यांनी हे केलं होतं. ते महाराजांचा एक आशीर्वाद खोटा ठरणार नाही ना, म्हणून मग ते सिद्धमुनी प्रकट झाले. मग सिद्धमुनी त्यांना इथं आणलं आणि महाराजांच्या लीला म्हणजेच गुरुचरित्र आपण ते सांगायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी त्यांनी लिहायला घेतलं, संध्याकाळपर्यंत लिहिलं. संध्याकाळ झाल्यानंतर अंधार पडला, ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी पुढचं लिहायला पोथी काढली बाहेर, तर आदल्या दिवशी जे लिहिलं होतं ते लिहिलेलं सगळं गायब झालं. मग सिद्धमुनींच्या लक्षात आलं की ह्यांनी सरस्वतीची उपासना केलेली नाही म्हणून असं होते. मग सिद्धमुनीने महाराजांना प्रार्थना केली की महाराज ह्याच्याकडनं लिहून पूर्ण होऊ द्या, मी तुमचं नाव त्याला धारण करतो. मग त्यांचं विष् त्यांचं नाव तर विष्णू गंगाधर साखरे, साखरे त्यांचं आडनाव. मग त्यांचं विष्णू नाव काढलं आणि सरस्वती गंगाधर साखरे केलं. आता नुसतं सरस्वती करण्यामागे दोन उद्देश होते, की एक सरस्वतीची उपासना केलेली नव्हती म्हणून सरस्वती झालं, आणि महाराजांना म्हणले तुमचं नाव धारण करतो म्हणून नरसिंह सरस्वतीमधलं सरस्वती घेतलं. मग ते नाव धारण केल्यानंतर गुरुचरित्र लिहून पूर्ण झालं. पण ते लिहिताना सिद्धमुनींच्या असं लक्षात आलं की आपल्या गुरूंच्या नावाचा प्रत्येक अध्यायामध्ये कमीत कमी तीन चार वेळा उल्लेख येतो. असे बावन्न अध्याय पुढे लोकांच्या वाचनात ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्या गुरूंच्या नावाचा सारखं सारखं वाचून अपभ्रंश होऊ नये म्हणून त्यांनी प्रत्येक ठिकाणी नामधारक लिहायला सांगितलं. म्हणून गुरुचरित्राच्या अध्यायात सिद्ध सांगे नामधारका, सिद्ध म्हणजे सिद्धमुनी आणि सांगे म्हणजे नामधारकाला सांगतायत, नामधार नाव धारण केलेलं म्हणून. ते गुरुचरित्र लिहून पूर्ण झालं. गुरुचरित्र लिहिलं पाचशे वर्षापूर्वी. पाचशे वर्षापूर्वी कागदाचा शोध नव्हता लागलेला, ते लिहिलं होतं भोजपत्रावर. भोजपत्र म्हणजे झाडाची साल असते. ते लिहून झालं त्यावेळेस सांगोवांगी सगळ्या दत्तांची जेवढी ठिकाणं होती तिथल्या लोकांना कळलं की कडगंचीमध्ये गुरुचरित्राचं लिखाण झालेलं आहे, त्याच्यामुळे लोकांना माहिती झालं होतं. जेव्हा पंचवीस तीस वर्षांनी जेव्हा कागदाचा शोध लागला तेव्हा ते दत्ताच्या ठिकाणाची लोक इथं आले आणि त्याच्यात त्यांनी कॉप्या करून नेल्या गुरुचरित्राच्या. आणि मग त्या त्याच्यामुळं आपल्यापर्यंत आता पोचले. आणि मग काही वर्षानंतर हैदराबादचा जो राजा होता यवन राजा, तो काय करायला लागला की आपले हिंदूंचे देवळं पाडायचे, पोथ्या पुराणं जाळायचे, असं करत करत तो गुलबर्ग्यापर्यंत आला होता. आणि सरस्वती गंगाधरांना माहिती होतं की गावातले लोक ते मंदबुद्धी असल्यामुळे गावातले लोक त्यांना वेडं समजायचे. त्यांना लक्षात आलं की हा जर इथं आला तर हे सगळं नष्ट करेल आणि त्यावेळेस आपल्याला कोणी मदत करणार नाही. मग त्यांनी काय केलं, ती पादुका ज्या होत्या ते त्यांच्या देवघरामध्ये देवळी होती, म्हणजे जुन्या काळात कसे जाड भिंती असायच्या मोठ्या, त्या भिंतींमध्ये कोनाडा असायचा, त्याला कप्पा असायचा आतमध्ये, म्हणजे त्याच्यात लोक जुनं सोनं नाणं ठेवायचे. त्यात त्या पादुका, हा त्या पादुका त्यात ठेवल्या, त्याच्यावर दगड लावला आणि गुरुचरित्राची पोथी जी होती ती आत्ता जिथं आपण मूर्ती स्थापन केली त्या जागेत पुरून ठेवली. हा आणि ते इथनं निघून गेले. आता पुढे त्यांचा वंश नसल्यामुळं पुढं काय झालं त्यांचं कुणालाही कुठे त्याचा उल्लेख नाहीये. पण मग वारस नसल्यामुळं गाडा वाडा सगळा पडीक झाला, लोकांनी दारं खिडक्या काढून नेले, सगळं दुरावस्था झाली त्याची, जळमट झाली. आणि मग एकोणीसशे बावन्न साली दंडवते महाराजांना गा गाणगापूरमध्ये जेव्हा ते गुरुचरित्राचं अध्ययन करत होते तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरे गुरुचरित्राचं लिखाण कडगंचीत झालेले आहे, सायंदेवांच्या पाचव्या पिढीने गुरुचरित्र लिहिलेले आहे. आता त्यांचा वंश वाढला नाही तर त्यांच्या घराची काय अवस्था आपण बघायला पाहिजे, नाही तर पुढच्या पिढ्यांना कळणारच नाही की गुरुचरित्र लिहिलेलं कडगंची ठिकाण कुठलं आहे हेच कारण. कारण खेडेगावात ना कसं बेवार जागा असते की लोक बळकावतात, म्हणून ते इथे बघायला आले. इथं आले तर त्यांनी ती अवस्था पाहिलं, त्यांना वाईट वाटलं खूप की एवढ्या सिद्ध पुरुषाच्या जागाची अशी अवस्था झालेली. सॉरी. मग त्यांनी एक चार पाच लोक घेतली कामाला, हे सगळं साफ करायला घेतलं. जेव्हा देवघरातला कचरा काढत होते, साफ करत होते, तेव्हा त्या कचऱ्यातनं एक हा
त्यांना ही ही जागा कशी समज ही जागा कशी तरी आयडेंटिफाय केली, ओळखली कशी ही जागा?
आता ते सिद्ध पुरुष होते आणि त्यांना माहितीच होतं की कडगंजीत लिहिलेलं आहे आणि गुरुचरित्राच्या तेरावा अध्यायामध्ये उल्लेख आहे, सायनदेवांचा उल्लेख आहे की सायनदेवांचं अपसंभ शाखा त्यांची आणि सायनदेव साखरे नाव आणि कडगंची गाव असं, हा गुरुचरित्रात उल्लेख येतो.
सिद्धपुरुष होते. म्हणजे ते सिद्धमुनी होते, त्यामुळे त्यांना ओळख.
त्याच्यावरून त्यांच्या लक्षात आलं. आणि मग ते जेव्हा कचरा साफ करत होते तेव्हा देवघरातला जेव्हा कचरा काढायला लागले हा तिथं, तर तो कचरा काढताना त्या कचऱ्यातनं एक छोटा नाग निघाला. तो नाग निघाल्यानंतर सगळे लोक घाबरले. घाबरल्यानंतर दंडवते महाराज म्हणले घाबरू नका, तो आपल्याला काहीतरी सूचना करण्याकरता आलाय. <clears throat> कारण दंडवते महाराज पण सिद्ध पुरुष होते, त्यांचं खरं आडनाव कुलकर्णी, ते मूळचे हैदराबादचे, पण ते हैदराबादवरून दंड त्यांचं कुलदैवत बालाजी, ते हैदराबादवरून दंडवत नमस्कार घालत तिरुपतीला गेले होते. नंतर हैदराबादवरून दंडवत नमस्कार घालत गाणगापूरला आले होते. नंतर गाणगापूरहून दंडवत नमस्कार घालत पंढरपूरला गेले होते. म्हणून लोक त्यांना दंडवते महाराज म्हणायला लागले. त्यांचं नाव गुरु गुरुनाथ बाबा दंडवते. ते नवसानी झालेले. त्यांचा जन्म झाला तेव्हा त्यांच्या आईचं वय होतं साठ वर्ष, आणि दत्तगुरूंच्या ह्यांनी झाल्यामुळे त्यांचं नाव गुरुनाथ ठेवलं. आता ते सिद्धपुरुष असल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं, लोकांना म्हणले तुम्ही शांत बसा.
शांत बसले तर तो नाग तिथनं निघाला आणि त्या देवळीत गेला. देवळीत गेल्यावर ते उठले, तो दगड काढला तर आतमध्ये नाग नव्हता, या पादुका होत्या. मग त्या पादुका त्यांनी बाहेर काढल्या आणि लोकांना सांगितलं की मी हे काम आता आपण साफ करत असताना मी हाच विचार करत होतो की सायनदेवांना महाराजांनी दिलेल्या पादुका गेल्या कुठं, आणि ह्या एवढ्या दिव्य पादुका आहेत की त्यांच्या पाच पिढ्यांनी इथं त्याची पूजा केलेली आहे आणि ते प्रकट करून दिलेल्या महाराजांनी पादुका आहेत त्या. मग त्या पादुकांचं त्यांनी नामकरण केलं करुणा पादुका म्हणून. आता गुरु दत्तगुरूंच्या सगळ्या पादुकांमध्ये गिरनारची पादुका सोडल्या, सगळ्यात पहिल्या पादुका ह्या आहेत. मग त्याच्यानंतरच्या बाकीच्या पादुका आहेत. म्हणजे जेव्हा औदुंबरला त्यांनी चातुर्मास केला तो संपल्यावर तिथं पादुका स्थापन केल्या, नंतर वाडीला केल्या आणि शेवटी निजगमनाला जाताना त्यांनी गाणगापूरला केल्या. त्याच्या आधीच्या ह्या पादुका आहेत सगळ्यात पहिल्या. फक्त परिस्थिती अशी की बाकीच्या जिथं पादुका स्थापन केल्या तिथल्या लोकांचे जे कोणी भक्त शिष्यांचे वंश वाढत गेले, त्याच्यामुळे ती गादी चालत आली. लोकांना सगळ्या आपल्या आजोबा पंजोबापासून सगळ्यांना माहिती ते ठिकाण, यांचं कुणी नसल्यामुळं माहिती नव्हतं. ते दंडवते महाराजांनी शोधून नसतं काढलं तर आज आपल्याला तिथं आपण भेटलोही नसतो. हम्म आणि जेवढ्या दत्तगुरूंच्या पादुका आहेत त्यातल्या दोनच पादुका अशा आहेत ज्या स्थापित नाही आहेत, एक या आणि एक गाणगापूरच्या. बाकीच्या पादुका स्थापित आहेत, तुम्हाला हलवता येत नाहीत, ते जागेवरच आहेत त्या. मग त्या पादुकांचं त्यांनी नामकरण केलं करुणा पादुका म्हणून. आणि मग त्या पादुका इथं ठेवून त्यांनी साधारण डागडुजी केली, रोज पूजा अर्चा चालू केली. आता पूजा करताना आज सात आठ दहा दिवस झाल्यानंतर ते त्यांच्याबरोबर जे गावातले लोक होते ते त्यांना म्हणाले की तुम्ही तुम्ही तर राहणारे गाणगा तुम्ही गाणगापूरचे, तुम्ही आज ना उद्या इथून निघून जाणार, तुम्ही गेल्यानंतर ह्या जागेचं काय, याचं कोण बघणार? ते म्हणले त्याची काळजी करू नका, त्याच्या उद्धाराकरता या गावामध्ये एका मुलाचा जन्म झालेला आहे आणि तो परिपक्व होतोय आणि तो परिपक्व झालाय की ह्याचा तो उद्धार करणार आहे, आणि ज्यावेळेस हे मोठं तीर्थक्षेत्र होईल त्यावेळेस हे पाहायला तुम्ही असाल पण मी नसेन. आता दंडवते महाराज नाही आहेत, पण त्यावेळेस काही लोक आहेत गावातले. आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर असेच दंडवते महाराज बसलेले असताना इथनं एक मुलगा आणि त्याचे वडील चाललेले दिसले. तर त्यांना पाहिल्यानंतर दंडवते महाराजांनी ओळखले की हाच तो मुलगा आहे ज्याचा याच्या उद्धाराकरता. त्यांना आत बोलवलं आणि त्यांचं नाव विचारलं. त्यांनी सांगितलं माझं नाव काशीराय माधवगोंड, मुलाचं नाव शिवशरणप्पा माधवगोंड. मग लोकांना सांगितली हाच मुलगा आहे की जो ह्याचा <clears throat> उद्धार करणार आहे. त्यांना आम्ही आप्पाजी म्हणतो. त्यांचं वय आता त्र्याऐंशी. मग मधल्या काही बऱ्याच घटना आहेत त्या काही पर विशेष सांगण्यासारख्या नाहीत म्हणून सांगतो सांगत नाही, पुढचं सांगतो. जेव्हा मग ते आप्पाजी मोठे झाले तेव्हा याचं ट्रस्ट स्थापन केली. ट्रस्ट स्थापन केल्यानंतर आप्पाजी त्याच्यात मुख्य ट्रस्टी होते आणि कुणीतरी पूजा अर्चा करायला ब्राह्मणाचा पाहिजे म्हणून पाठीमागचे कुलकर्णी म्हणून त्यांना त्याच्यात ठेवलं होतं.
आता आप्पाजी बाहेर फिरायचे, गावोगावी जायचं, लोकांना माहिती द्यायची किंवा मी कडगंचीहून आलोय, त्याचं घराचं ह्याच्यात रूपांतर करतोय, तुमचे काही सजेशन असतील तर आम्हाला सांगा. पण आप्पाजींची पहिल्यापासून पद्धत कशी आहे की कोणाला पैसे मागायचे नाही, देणगी द्या म्हणायची नाही. आणि अजूनही एक सगळं आम्हाला सांगून ठेवलं, कोणाला पैसे मागायचे नाही. कारण आप्पाजी म्हणतात मागायचे नाहीत, लोक होऊन देतात, दत्तगुरूंना काळजी आहे. आणि न मागता त्यावेळेस काम चालू केलं त्यावेळेस एकही रुपया नव्हता. आणि आज या जागेत भक्त न मागता भक्तांच्या देणगीतून आठ कोटीचं काम झालेलं आहे. कुणालाही एक रुपया कधी मागितलेला नाही. त्याच्यामुळे ते सांगतात कोणाला म्हणायचं नाही पावती फाडा, काही सांगायचं नाही, लोक करतात ते. आणि मग हो आणि मग आप्पाजींनी काम चालू ठेवलं, लोक यायचे बघायला, इथं बघून जायचे, देणग्या द्यायचे, काम चालू होतं.
उभारताना पण काय नव्हतं, सुरुवात केली.
एक दिवशी आप्पाजी इथं काम चालू असताना इथं बसलेले असताना आप्पाजींच्या डोक्यात विचार असा आला की दंडवते महाराजांनी पादुका आपल्याला शोधून दिल्या आहेत, गुरुचरित्राची पोथी गेली कुठं, का लोकांनी फेकून दिली, पाडून टाकली, काय, कारण लोकांना गावातले काय माहिती नाही या ठिकाणाबद्दल. असा विचार डोक्यात आल्याबरोबर एकदम सगळीकडे सुगंध दरवळला कस्तुरीचा, आणि तो एवढा की या शंभर मीटर रेडियसमध्ये त्याचा सुगंध येत होता. आणि लोक इथं गर्दी केली लोकांनी बघायला कशाचा सुगंध आहे म्हणून. आणि आतनं कामगार बाहेर पळत आले आणि आप्पाजींना म्हणले इथं भस्म निघाले. मग आप्पाजींनी जाऊन पाहिलं, त्या आता जिथं मूर्ती स्थापन केली आपण तिथून सुगंधित भस्म निघत होतं. मग आप्पाजींच्या लक्षात आलं की आपल्या डोक्यात गुरुचरित्राचा जेव्हा विचार आला त्याच क्षणाला इथनं भस्म निघालं आणि सुगंध सुटला, म्हणजे ह्याची आणि त्याची काहीतरी इंटरलिंक आहे. मग आप्पाजींनी काय केलं की पुण्याचे गणेशपेठेत राहणारे दादा महाराज जोशी म्हणून जे होते ते सिद्ध पुरुष होते, ते इथं पादुकांच्या दर्शनाला यायचे. मग त्यांना बोलवून घेतलं. मग त्यांनी आत बसून ध्यान लावून पाहिलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या जागेत भस्म निघाले त्या जागेमध्ये तांब्याच्या पेटीमध्ये लाल कापडामध्ये गुंडाळलेली गुरुचरित्राची पोथी आहे आणि त्याच्यावर महाराज जेव्हा निजगमनाला गेले तेव्हा त्यांनी चार प्रसाद पुष्प पाठवले ते चार शिष्यांकरता नदीतनं, त्यातलं सायंदेवाचं पुष्प आहे त्याच्यावर. पण त्या गुरुचरित्राचं वेदतुल्य असल्यामुळं त्याचं तेज इतकं आहे की तुम्हाला त्याचा त्रास होईल बाहेर प्रकट झालं तर, आणि ते आहे याची प्रचिती म्हणून तिथनं भस्म निघाले, सुगंधित भस्म. भस्म कधी सुगंधित नसतं <coughs> पण ते सुगंधित भस्म आहे. आणि तुम्ही एवढं सगळं काम केलं, तिथं खोदकाम केलं, कुठं निघालं ते निघालं, त्याचा अर्थ तो आहे तुम्ही ते काढायचा प्रयत्न करू नका पोथी, किंवा शोधायचा प्रयत्न करू नका, तुम्हाला त्रास होईल. ते जेव्हा प्रकट व्हायचं असेल तेव्हा होईल. तुम्ही इथं देऊळ बांधा आणि काम पुढे चालू ठेवा. मग आप्पाजींनी पुढे देऊळ बांधलं, <coughs> पादुका ठेवल्या. पण मग आता नंतर आप्पाजींच्या डोक्यात विचार असा होता की नुसत्या पादुका कशा, दत्तगुरूंची मूर्ती असावी. पण त्यांची इच्छा अशी होती की मूर्ती काहीतरी वेगळी असावी, सर्वसाधारण सगळीकडे असतात अशा नको. म्हणून ते शोधात होते. तर त्यांना कुठेतरी असं एक चित्र मिळालं की त्या चित्रामध्ये दत्तगुरू असे पद्मासनात बसले, पाठीमागे जंगल आहे.
ते चित्र आवडलं त्यांना. मग ते चित्र घेऊन आले आणि त्यांनी बऱ्याच कारागिरांना दाखवलं, तो कुणीच तयार होईना. शेवटी गदगचा एक कारागीर तयार झाला. तो म्हणला मी मूर्ती घडवून देतो, पण माझी एक अट आहे म्हणे की मी जोपर्यंत तुम्हाला सांग विचारत नाही, बोलवत नाही, तोपर्यंत तुम्हाला विचारायचं नाही झाली का मूर्ती. आप्पाजी म्हणले ठीक आहे. तो गेला. त्याच्यानंतर पाच सहा महिने झाले, त्याचा काही निरोप नाही. पाच सहा महिन्यांनी आप्पाजी बघायला गेले. बघायला गेले तर त्यांनी मग त्याची मोठी शेड होती, त्या शेडमध्ये बरेच कारागीर काम करत होते आणि एका कोपऱ्यामध्ये पडदे लावलेले होते. तो आप्पाजींना म्हणला मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही मला विचारू नका, तुम्ही आता आलात तर तुम्हाला दाखवतो म्हणे. त्यांनी सांगितलं ह्या पडद्याच्या आतमध्ये मी काम करतोय, पण मी आत्तापर्यंत कुणालाही तिथं जाऊ दिलेलं नाही, माझ्या घरच्यांना पण जाऊ दिलेलं नाही, तर तुम्हालाही मी दाखवणार नाहीये. तुम्ही विश्वास असेल तर मी काम चालू ठेवतो, मी झाली की तुम्हाला निरोप पाठवतो. मग आप्पाजी निघून आले. मग दीड वर्षांनी त्यांनी निरोप पाठवला की मूर्ती तयारी येऊन घेऊन जा. मग आप्पाजी बघायला गेले. ती मूर्ती पाहिल्यावर आप्पाजी कडून खुश झाले. ते म्हणले अप्रतिम मूर्ती घडवलीस तू म्हणे. तर म्हणलं आप्पाजी तसं नाहीये म्हणे, ही मूर्ती मी घडवलेली नाहीये. आणि असं कसं म्हणतो तू, तुम्ही आलो दीड वर्षापूर्वी आलो तेव्हा तुम्हाला जसं मी तर काम करतो. म्हणजे तेच सांगतो की तुम्ही जसं म्हणता लोकांना की मी हे कार्य करत नाहीये, दत्तगुरू माझ्या खांद्यावर बसले तर ते मला पळवतात सगळीकडे, माझ्याकडनं काम करून घेतात. तसं म्हणे ही मूर्ती मी घडवलेली नाही, हात माझे होते, दत्तगुरू काम करत होते. आणि असं कसं काय? तो म्हणला की मी ज्या दिवशी तुम्ही मला मूर्ती घडवायला सांगितली तेव्हा मी ठरवलं की जेव्हा ही मूर्ती घडवायची त्या योग्यतेचा पाषाण मिळाला की आपण गुरुवारी काम चालू करू. मग त्यांनी मला तो पाषाण मिळाल्यानंतर मी आणला, इथं गुरुवारी त्याची पूजा केली आणि कामाला सुरुवात केली. सुरुवात केल्याबरोबर मी म्हणे ध्यानावस्थेत गेलो आणि त्या ध्यानावस्थेत मी काय करतो मला बऱ्याच अनुभूती आल्या आणि त्या ध्यानावस्थेत ध्यान असेपर्यंत माझं काम चालायचं, पण मी काय करत होतो मला कळत नव्हतं आणि ध्यान उतरलं की मला काम जमत नव्हतं. असं दर गुरुवारी मी सकाळी पूजा करायची आणि सुरुवात करायची, असं करत ही मूर्ती घडली म्हणे. म्हणून तुम्हाला सांगतो की विश्वास असेल तर विश्वास ठेवा तुमचा तुम्ही, नाहीतर तुमची मर्जी. ही मी केलेली नाहीये, हे दत्तगुरूंनी केले, हात माझे होते आणि दत्तगुरू काम करत होते. म्हणून दिवशी सांगितलं की आता मी ही मूर्ती घडवणं बंद करणार आहात. ज्या हाताने माझ्या दत्तगुरूंनी काम केलं त्या हाताने मला ती मूर्ती घडवायची नाही. मग तोनी ती मूर्ती घडवणं बंद केली, त्याची मुलं काम करतात, त्यांनी काम केलं नाही. या दोन हजार साली ह्या मूर्तीच्या स्थापनेला शंकराचार्यांना बोलवलं होतं. त्या शंकराचार्यांनी स्थापना केल्यानंतर पुढं मूर्तीच्या पुढे उभे होते. थोड्या वेळाने बाहेर आले आणि आप्पाजींना म्हणले तो म्हणतोय ते बरोबर आहे म्हणे, ही मूर्ती त्यांनी घडवली नाहीये, कसं काय म्हणे असं. जेव्हा म्हणे मी मूर्तीच्या समोर उभा होतो त्यावेळेस मला मूर्तीच्या चेहऱ्यामध्ये क्षणाक्षणाला भाव बदलताना दिसत होते आणि हेच परिस्थिती म्हणे लोकांना सुद्धा, काही भक्तांना सुद्धा अनुभव येईल या गोष्टीचा. आणि त्या मूर्तीच्या अंगावर जेवढे जेवढ्या रुद्राक्षाच्या माळा आहेत, समजा मनगटात आहे, हातामध्ये आहे, गळ्यात आहे, आता हातातली मनगटातली माळ पाहिली तर त्या माळेच्या प्रत्येक माळेची साईज एक आहे.
हातात ती आहे जपमाळ, तिचे रुद्राक्षांची साईज एक आहे, गळ्यातली तशीच आहे. तुम्ही नीट निरखून पाहिले की तुमच्या लक्षात येईल. नंतर वैशिष्ट्य या मूर्तीचं म्हणजे बहुतेक दत्तगुरूंच्या मूर्तीच्या पाठीमागे जी गाय असते त्या गायीचं तोंड त्यांच्या डाव्या हातात असतं. या मूर्तीच्या पाठीमागे जी गाय आहे तिचं तोंड उजव्या हातात आहे. आणि नव्याण्णव टक्के मूर्तीच्या शंकराच्या डोक्यात गंगा नसती दाखवली, त्या मूर्तीच्या डोक्यात गंगा आहे. आणि तिन्ही चेहरे तुम्ही नीट पाहिले की लक्षात येतं तिन्ही चेहऱ्यांचे भाव वेगळे आहेत, एकसारखे भाव नाही आहेत. बाकीच्या मूर्ती तुम्ही कुठल्याही बघा, तिन्ही चेहरे सेम असतात. आणि काही लोकांना हा पण अनुभव आलेला आहे की ते मी यांनी सांगितलं ना भाव बदलतात ते, त्याचा सुद्धा लोकांना अनुभव आलेला आहे. आणि काही लोकांना तो सुगंध पण येतो इथं. म्हणजे मला लोक म्हणले की बाबा इथं आम्हाला सुगंध आला बरं का, आत आल्यावर कसला कसलाही होतो. म्हटलं तुम्हाला आत मलाही माहित नाही म्हटलं. अशा बऱ्याच अनुभूती इथं आलेल्या आहेत. सांगत बसलो बराच वेळ जाईल. महत्वाचं तुम्हाला <laughs> अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सायंदेव महाराज की जय. माझं नाव विजय जोशी, विजय पुरुषोत्तम जोशी. मी पुण्याचा आहे. मी तुमच्यासारखाच भक्त आहे. मी दोन हजार सहा साली एकाच्या ओळखीने ह्या पादुका माझ्या घरी आल्या होत्या. हां, मग ती आल्यानंतर मी पूजा अर्चा केली होती, त्या दिवशी कार्यक्रम केला घरात. आणि मी दर महि दरवर्षी गुरुचरित्राचं पारायण करायचो. तर पादुका आल्यानंतर मला डोक्यात असा विचार आला की आपण कडगंचीला जाऊन पादुका पारायण करावं, म्हणून मी इथे येऊन पारायण केलं. पहिल्या वर्षी म्हणजे इथलं जी पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो ना ती अशी बघा, मी पहिल्या वर्षी आलो, पहिल्या वेळेस पारायण केलं, घरी गेल्यानंतर परत मला दुसऱ्या महिन्यात इच्छा झाली परत आपण या महिन्यात पण करायचं. असं दोन तीन वेळा झाल्यानंतर मग आप्पाजींना मी विचारलं की मला दर महिन्याला पारायण करायचं, या म्हणे तुम्ही, काही वि आता विचारायची जरूर नाही म्हणे, तुम्ही येत जा. मी प्रत्येक वेळेस इच्छा व्हायची मला. मी पाच वर्ष झाले मी येतो इथं, मग मी दर महिन्याला पारायणाला लागलो. मग आप्पाजी मला म्हणले तुम्ही पहाटे पारायण करता, दिवसभर इथं बसून राहता, तीन दिवसाचं करण्याची, कारण इथं कशाला पैसे घेत नाहीत म्हणून मी तीन दिवसाचं करतो. मला म्हणले तुम्ही सात दिवसाचं पारायण करा, आमो पौर्णिमा धरून या, लोकांचे अभिषेकाचे पावते असतात, त्यांचे संकल्प सोडून अभिषेक करा लोकांचे, आणि आम्हालाही मदत होईल. तुम्ही महाराष्ट्रीयन आहात तर मॅक्झिमम लोक महाराष्ट्रीयन येतात, त्यांना माहिती सांगता येईल तुम्हाला, त्यांना एंटरटेन करता येईल, आणि तुम्ही येत जा. म्हणलं मग मी तेव्हापासून मी द्यायला लागलो. मग मी आता दर महिन्याला येतो, पौर्णिमेच्या आधी सात दिवस आधी येतो आणि पौर्णिमेपर्यंत माझं पारायण चालू असतं. स पहाटे पारायण करतो चार ते सहा, आणि सहा वाजल्यापासून इथं सेवा करतो. मी इथला कुणीही नाही आहे.
चांगली माहिती सांगितली. आप्पा कुठे असतात ते राहायला?
आपण इथंच असतो. इतके वेळ होते अहो, मग अशी तुम्ही यायच्या आधी पाच मिनिटं गेली.